आहे प्रधानमंत्री स्वनिधी योजना. तर या योजनेच्या माध्यमातून तुम्ही कशाप्रकारे पैसे कमवू शकता किंवा कशाप्रकारे पैसे मिळवू शकता, तुम्हाला सर्व माहिती मी सांगणार आहे. या व्हिडिओचा उद्देश असा आहे की लोकांना जास्तीत जास्त पैसे शासनाकडून मिळवून कसे द्यावे तो आहे आणि याच्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे पंतप्रधान स्वनिधी योजना. मित्रांनो, ही योजना 2025ची असून या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. ठीक आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, सरकारी योजनांसाठी व शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्यात जे बेल आयकॉन घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा, जेणेकरून शासनाने कुठलीही सरकारी योजना काढली तर त्या योजनेबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. ठीक आहे. तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा. त्याचबरोबर चॅनलला भेट देऊन इतरसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला टोटल माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर आपलं स्वतःचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये 2025च्या सर्व सरकारी योजना दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त आर्थिक लाभ व अनुदान मिळावे हा त्याचा उद्देश आहे. आणि त्याची किंमत फक्त 49 रुपये आहे. तर तुम्ही माझा एक नंबर आहे, त्या नंबरवरती 49 रुपये टाकून या ठिकाणी मला स्क्रीनशॉट पाठवा व्हॉट्सअपवर, नक्कीच तिची PDF तुम्हाला देऊन टाकेन. माझा नंबर आहे 9145781355, या नंबरवर पाठवा. ठीक आहे. चला तर आपण पूर्ण माहिती घेऊया या पंतप्रधान स्वनिधी योजनेची, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, सर्व बेरोजगार बांधवांना जास्तीत जास्त पैसे या योजनेच्या माध्यमातून मिळतील. शेतकरी असो, बेरोजगार असो, पुरुष असो, महिला असो, मागासवर्गीय असो, कुणीही असो, ही योजना त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. ठीक आहे. चला तर हे बघा मित्रांनो, हे योजना आहे पंतप्रधान स्वनिधी योजना. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, हे बघा, तर हे ठिकाणी याचा उद्देश काय आहे, रस्त्यावर जे विक्रेत्यांना स्ट्रीट वर्क आणि आर्थिक सहाय्य प्रदान करणे, जेणेकरून तुम्हाला काही विक्रेती खरेदी विक्री करण्याकरता या ठिकाणी सरकार काही वस्तू पुरवणार आहे. आणि त्याचा लाभ बघा मित्रांनो, हे बघा, आता ही जी माहिती आहे खूप मेहनत करून मी या ठिकाणी मिळवलेली आहे, कारण तुम्हाला व्हॉट्सअपवर कधीच ही माहिती या ठिकाणी मिळणार नाही. ठीक आहे. म्हणजे हे बघा, एक प्रकारचं वर्ड पॅड किंवा एक पॅड म्हणून मी या व्हॉट्सअपचा वापर करत आहे. ही माहिती व्हॉट्सअपवरची नाही आहे, ही माहिती सरकारी वेबसाईटवरून उचलण्यात आलेली आहे. परंतु मी सरकारी वेबसाईटवर जर शिकवलं तर ते एक प्रकारे कॉपीराईट किंवा चोरण्याचा प्रकार होईल, त्याच्यामुळे मी तिथून घेतला नाही. तर हे बघा, पहिल्या हप्त्यात तुम्हाला 10,000पर्यंत सरकार कर्ज देणार आहे आणि जर तुम्ही वेळेवर जर त्याचे पैसे जर परत केले तर या ठिकाणी तुम्हाला 20,000 दुसऱ्या हप्त्यात मिळणार आहे आणि तिसऱ्या हप्त्यात 50,000पर्यंत कर्ज मिळणार आहे आणि 7% व्याज आहे त्याच्यावरती. ठीक आहे. आता हे बघा, डिजिटल व्यवहारांवर तुम्हाला या ठिकाणी 1200 रुपयापर्यंत कॅशबॅक मिळणार आहे. म्हणजे ऑनलाईन फोनपे, गुगल पे असं जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला 1200 रुपयापर्यंत कॅशबॅक याच्या अंतर्गत मिळणार आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा, याच्याबद्दल पूर्ण माहिती भेटणार तुम्हाला. फॉर्म कुठं भरायचा, काय भरायचा, सर्व याची कुठलीही तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची काहीच गरज पडणार नाही. आता अटी शर्ती बघा. हा फॉर्म भरणारा व्यक्ती अर्जदार रस्त्यावर विक्रेता असावा, वय 18 वर्षे किंवा त्याहून अधिक व भारतीय नागरिकत्व आवश्यक. हे बघा, अर्ज भरणारा या ठिकाणी जो विक्रेताच पाहिजे, दुसरा कोणी चालणार नाही. त्याचबरोबर 18 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक पाहिजे. ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही माझ्यापेक्षा जास्तच व्हिडिओ बघणार आहे, जास्त लहान मुलं तर काही बघणार नाही. ठीक आहे, आता हे बघा, आवश्यक कागदपत्रे काय काय लागतील याला. ओळखपत्र लागेल तुमचं, ठीक आहे, मतदान कार्ड लागेल आणि एक विक्रेत्याचं ओळखपत्र असेल, स्थानिक प्राधिकरणाचा परवानगी पाहिजे. नंतर अर्ज प्रक्रिया बघा. ऑनलाईन अर्ज PM SVANidhi portal आहे, PM SVANidhi portal आहे, त्या पोर्टलवर तुम्हाला जाऊन अर्ज करावा लागेल. त्याचबरोबर ऑफलाईनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो Maharashtra Times म्हणजे सॉरी जवळचे आपल्या महानगरपालिका कार्यालय आहे, त्या महानगरपालिकेमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागेल. जर महानगरपालिका कुठं आहे माहिती नसेल तर तुम्ही प्रौढांना किंवा तुमच्या ओळखीच्या माणसांना या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे, आता दुसरी योजना बघा. दुसरी योजना बघणार आपण झेरॉक्स आणि शिलाई मशीन योजना बघा. याचा उद्देश मागासवर्गीय आणि दिव्यांग नागरिकांना आर्थिक स्वावलंबन देणे आहे मित्रांनो. झेरॉक्स म्हणजे याच्यासाठी 100% अनुदान आहे, सर्व पैसे सरकार या ठिकाणी देणार आहे, तुम्हाला 1 रुपयासुद्धा द्यायची या ठिकाणी गरज नाही आहे. आणि वय 18 ते 60 या दरम्यान पाहिजे. वार्षिक उत्पन्न तुमचं 1 लाखापेक्षा कमी पाहिजे, ते असणारच आहे. आवश्यक कागदपत्र मग पॅन कार्ड, जातीय दाखला, हे कागदपत्र सर्वांसाठीच आहे, कोणत्याही कास्टचा असो हे कागदपत्र पाहिजेच. पॅन कार्ड, जातीय दाखला, रहिवासी दाखला, TC, आधार कार्ड लागतील, दिव्यांग प्रमाणपत्र लागेल, बँक पासबुक लागेल. ठीक आहे, आता अर्ज वेबसाईट सरकारी वेबसाईटवर करावं लागेल आणि ऑफलाईनसुद्धा जवळच्या सरकारी कार्यालयात तुम्ही करू शकता. आता तिसरी योजना पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्ही आता तुम्हाला खूप महत्त्वाच्या 4-5 योजना सांगणार आहे मी, एकच नाही सांगणार आहे, ते सुद्धा बघून घ्या तुम्ही. जास्त काही तुमचं हे व्हिडिओ टाईम वेळ वसूल होणार आहे. संपूर्ण योजना मिळून जाते. हे बघा, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना बघा. तर हे बघा, सुरक्षित गुंतवणूक मिळवण्यासाठी ही उपयुक्त, खूप उपयुक्त योजना आहे. Post office monthly income scheme, ठीक आहे, मासिक उत्पन्न मिळवणे म्हणजे पैसे महिन्याला भरत राहा, नंतर तुम्हाला ते उत्पन्न मिळेल. ठीक आहे, आता 5 वर्षाच्या लॉक इन कालावधीनंतर मासिक व्याज. एकल खात्यांसाठी सकल गुंतवणूक 9 लाख, संयुक्त खात्यांसाठी कमाल गुंतवणूक 50 लाख वार्षिक एका उमेदवारांना मार्च 2023. हे बघा मित्रांनो, एका खात्यासाठी जास्तीत जास्त गुंतवणूक 9,000 जास्तीत जास्त गुंतवू शकता. ठीक आहे, व सर्वांनी मिळून जर खोलायचं असेल तर 15 लाख रुपये जास्तीत जास्त गुंतवू शकता. नंतर तुम्हाला त्याचं महिन्याला व्याज मिळत जाईल. किती व्याज मिळेल? 7.1% तेवढं तुम्ही जमा केल्यानंतर. ठीक आहे, म्हणजे ती व्याज चांगला आहे मित्रांनो. बाकी SBIचं 5 SBIचं व्याज जर बघितलं 5% भेटते FDचं, याचं जास्त आहे पोस्टाचं. तुम्ही याच्यात नक्कीच करू शकता इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे. आता अटी शर्ती बघा, भारतीय नागरिकत्व आवश्यक आहे, तुम्ही भारतीय नागरिकत्व पाहिजे, 18 वर्षे किंवा त्याहून अधिक पाहिजे. आवश्यक कागदपत्रे काय आहे? ओळखपत्र, रहिवासी पुरावा, रहिवासी दाखला, पासपोर्ट फोटो, सहसा फोटो काढून ठेवा तुम्ही आधीच. आणि फोटो काढत असताना शर्टिंग आणि शेविंग केलेले, क्लीन शेविंग केलेले याच्यावर काढा. ठीक आहे. जवळचा पोस्ट ऑफिसमध्ये भेट देऊन अर्ज करू शकता तुम्ही. डिजिटल मोहीम, डिजिटल इंडिया मोहीम, ठीक आहे, कॉमन सर्व्हिस सेंटर, ठीक आहे. याचा उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना सेवेद्वारा आर्थिक संधी उपलब्ध करून देणे, कॉमन सर्व्हिस सेंटर उघडून विविध सरकारी व बिगर सरकारी सेवा प्रदान करणे, डिजिटल सेवांवर उत्पन्न मिळवणे. आणि तुम्ही स्वतःला सायबर कॅफेसुद्धा उघडू शकता योजनेअंतर्गत. कोणती योजना आहे? डिजिटल इंडिया मोहीम. ठीक आहे. आता आपण बघूया नेमकं याला काय अटी शर्ती आहे, फॉर्म कुठं भरावा. बस 18च्या वर पाहिजे तुमचं वय, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खातं, पासबुक. ठीक आहे. आणि अर्ज प्रक्रिया बघा, ऑनलाईन म्हणजे दुसऱ्या ग्राहक सेवा केंद्रावर तुम्ही याचा हे अर्ज करू शकता. ठीक आहे. काही अडचण आली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा हक्कानं. ठीक आहे, नक्कीच पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, अशा प्रकारची योजना होती. ठीक आहे. आता पुनश्च तुम्हाला मी एक वेळा सांगतो. हे बघा, आपला मुख्य योजनाचा विषय काय होता? प्रधानमंत्री स्वनिधी योजना. तर प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी सरकार ₹10,000 सुरुवातीला पहिल्या टप्प्यात व्याज देणार आहे. ते जर तुम्ही वेळेवर परतफेड केली तर दुसऱ्या टप्प्यात 20,000 आणि तिसऱ्या टप्प्यात 50,000 अशा प्रकारचं व्याज मिळेल. आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेची एक पोर्टल आहे, वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता ऑफिशियल. ठीक आहे. आणि जर तुम्ही ऑफलाईन भरायचं असेल तर जवळच्या महानगरपालिकेत जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. ठीक आहे. महानगरपालिका माहीत नसेल तर लोकांना विचारा, त्या ठिकाणी भेट द्या. आणि इतर सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, चॅनलला भेट द्या मित्रांनो. आणि काहीही अडचण असो हक्कानं कमेंट करा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. आणि तुम्हाला ते पुस्तक पाहिजे असेल माझं, तुम्हाला PDF पाठवून देतो, झेरॉक्स काढून घ्यायचा. त्यासाठी मला तुम्ही 49 रुपये या ठिकाणी व्हॉट्सअपवर टाकू शकता. माझा नंबर सांगतो, 9145781355. ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. पुनश्च एक वेळा सांगतो, व्हिडिओला भेट द्या, आपले शॉर्ट्स बघा, व्हिडिओज अपलोड केलेला व्हिडिओ बघा आणि लाईव्हसुद्धा मी सेशन घेत असतो. ठीक आहे. अलीकडे माझी PSI पूर्वपरीक्षा होती, त्याच्यामुळे मी काही लाईव्ह येऊ शकलो नाही. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.